संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर. कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग 13वा. वृद्धाश्रमाने दिली संधी. म्हातारपणाची जाणीव होऊ लागली बाबू, असं दत्ताजीरावांनी म्हणायला आणि रस्त्याच्या डाव्या बाजूला माता पिता वृद्धाश्रम ही पाटी दिसायला एकच गाठ पडली. थांब बाबू, दत्ताजीराव म्हणाले. गाडीवरून उतरून त्यांनी पाटी नीट पाहिली. नावाखाली एक बटन दाखवून 3 किलोमीटर असे लिहिले होते. त्या बाजूकडे बोट दाखवून ते त्यास म्हणाले, गाडी वृद्धाश्रमाकडे घे. 10 मिनिटातच बाबूने गाडी वृद्धाश्रमाच्या गेटजवळ उभी केली. वृद्धाश्रमाचे ठिकाण निसर्गरम्य परिसरामध्ये होते. एकतर ते नदीकाठी होते आणि एका टेकडीच्या उतारावर होते. झाडांनी व्यापले होते. जागा ऐसपैस होती. तसेच वाहनांच्या आणि मानवाच्या वर्दळीपासून ते दूर होते. घटकाभर इथे विश्रांती घ्यावी असे वाटावे असे हे ठिकाण. मुख्य रस्त्यापासून आत वृद्धाश्रमात काम असणारीच माणसे आणि वाहने येत होती, कारण वृद्धाश्रमाखेरीज तिथे दुसरे काहीच नव्हते. या वृद्धाश्रमाच्या मालकाने ही जागा निवडल्याबद्दल दत्ताजीरावांनी त्यांचे मनोमन धन्यवाद दिले. कोण पाहिजे? एका महिलेने गेटवर येऊन विचारले. कोणाला भेटायचे नाही, पण वृद्धाश्रम पाहायचा आहे, दत्ताजीराव म्हणाले. थांबा, सरांना जाऊन सांगते. थोड्याच वेळात नीटनेटका पोशाख केलेले, त्यावर पांढरा ॲप्रन आणि गळ्यामध्ये स्टेथोस्कोप अडकवलेले गृहस्थ आले. ते डॉक्टर होते असा त्यांचा पोशाखच सांगत होता. नमस्कार, आत या, गाडीसुद्धा आत घ्या, ते अदबीने म्हणाले. दत्ताजीरावांनी त्यांना नमस्कार केला. बाबूने गाडी आत घेतली. डॉक्टर त्यांना घेऊन ऑफिसमध्ये गेले. त्यांची विचारपूस करून भेट देण्याचे कारण विचारले. दत्ताजीरावांनी आपल्या सेवानिवृत्तीनंतरच्या जीवन पद्धतीबद्दल सांगितल्यावर डॉक्टरांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे अभिनंदन सुद्धा केले. चहापाणी झाल्यावर डॉक्टर म्हणाले, चला तुम्हाला आमचा वृद्धाश्रम दाखवतो. तिघेही बाहेर पडले. 3 एकर जागेमध्ये वृद्धाश्रम पसरला होता. सर्व बाजूंनी 10 फूट उंचीची भिंत बांधली होती. पश्चिमेस 1 एकर जागेमध्ये वृद्धांसाठी सर्व सोयींनी युक्त अशा 20 खोल्या बांधून 40 वृद्धांची राहण्याची सोय केली होती. थोड्या अंतरावर अभ्यागतासाठी 2 खोल्या होत्या. त्याला लागून मोठे स्वयंपाकघर होते. त्याला जोडूनच भोजनगृह होते. समोरच छोटीशी पण सुंदर बाग होती. पती पत्नीचे एक जोडपे त्या बागेची निगा राखत असल्याचे दिसले. रंगबिरंगी फुलांची झाडे आणि विविध फळे देणारी झाडे त्यामध्ये होती. त्यामुळे त्यावर फुलपाखरांची आणि पक्ष्यांची ये-जा खूप होती.
बागेत 10 बाकडे ठेवले होते. 2 बाकड्यावर वृद्ध स्त्री पुरुष विसावले होते. थोडे पुढे गेल्यावर डॉक्टरांचे सुसज्ज हॉस्पिटल होते. त्याला लागूनच रोगनिदान करण्यासाठी प्रयोगशाळाही होती. हॉस्पिटल आणि प्रयोगशाळेमध्ये काम करणारे जवळपास 10 कर्मचारी दिसले. ते आपापल्या कामामध्ये व्यग्र होते. वृद्धाश्रमाच्या बरोबर मध्यावर बागेजवळ 100 माणसे बसतील एवढा हॉल होता. त्यात स्टेज, टेबल, खुर्च्या, माईक सर्व काही होते. एका कपाटामध्ये पेटी, तबला, टाळ होते. फेरफटका मारून झाल्यावर सर्वजण बैठकीच्या खोलीमध्ये बसले. पत्नीला त्यांनी बोलावले. त्याही डॉक्टर असल्याचे आणि याच हॉस्पिटलमध्ये काम करत असल्याचे त्यांनी सांगितले. नंतर या दोघांबद्दल त्यांनी आपल्या पत्नीला जेव्हा सांगितले तेव्हा त्यांनी त्यांचे अभिनंदन केले. एकूण सगळा अंदाज आल्यानंतर दत्ताजीरावांनी डॉक्टरांना विचारले, डॉक्टर, वृद्धाश्रमाची कल्पना तुम्हाला कशी काय सुचली? तोही माझा वानप्रस्थाश्रमच समजा. तुमच्या आणि माझ्या वयामध्ये फार फरक नाही. यावर दोघेही खळखळून हसले. नाही, तरी पण या पेशामध्ये खूप पैसा मिळतो. शहरामध्ये अलिशान बंगला बांधून राहता येतो. जीवनाचा आनंद घेता येतो. मग इथंही हा बंगला आहेच की. आणि आनंद म्हणाल तर इतका आनंद मला दुसऱ्या कुठेही मिळाला नसता. राहता राहिला प्रश्न पैशाचा. खूप पैसे मिळवले सर या व्यवसायातून. आईवडिलांसाठी जेवढं करता येईल तेवढं केलं. त्यांना संपूर्ण भारतदर्शन घडवलं. 2 परदेश वाऱ्याही झाल्या. मुलांची शिक्षणं झाली. एकजण बेंगलोरला असतो, दुसरा अमेरिकेमध्ये असतो. दोघे सहकुटुंब आपापल्या ठिकाणी व्यवस्थित आहेत. अधूनमधून ते इकडे येतात, कधी आम्ही त्यांच्याकडे जातो. मुले, सुना, नातवंडाच्यात काही काळ घालवून पुन्हा येऊन आपल्या कामाला लागतो. ही आपली माझी वानप्रस्थाश्रमाची कल्पना. कोणीतरी पोहे आणून ठेवले. बहुतेक तो घरातला नोकर असावा. तिघांनी सुद्धा पोहे घेतले. त्यानंतर चहा झाला. आई वडील? दत्ताजीरावांनी सहजच विचारले. डॉक्टरांचा चेहरा एकदम बदलला, गंभीर झाले. स्वतःला सावरून ते म्हणाले, ते हयात नाहीत सर. ओ सॉरी डॉक्टर. काही हरकत नाही सर. आयुष्याची परिक्रमा ही अशीच असते. मी आणि तुम्ही त्याच वाटेवर आहोत. सगळेच या वाटेने चालत असतात, पण एखाद्यालाच त्याचे भान असते, बहुतेकांना ते नसते. आयुष्याचा अर्थ कळेपर्यंत आयुष्य संपून जाते. खरं आहे डॉक्टर. आपले आईवडील शेतकरी होते. आपण जिथं बसलोय, जिथं हा वृद्धाश्रम आहे, ही आमची शेती. आई वडिलांनी इथं आयुष्यभर कष्ट केलं आणि मला डॉक्टर केलं. त्यांची स्मृती म्हणून हा वृद्धाश्रम. यांच्यातच मी माझ्या आईवडिलांना पाहतोय. दत्ताजीरावांना यावर काय बोलावे ते सुचेना. त्यांनी त्यांना धन्यवाद दिले. चहा झाल्यावर डॉक्टर म्हणाले, सर, मी हॉस्पिटलमध्ये जातो. हा मुलगा तुम्हाला सगळा वृद्धाश्रम फिरून दाखवेल. पाहुण्यांसाठी 2 खोल्या आहेत, त्यापैकी एका खोलीमध्ये तुम्ही राहा. सगळी सोय आहे, निवांत राहा.
डॉक्टर दवाखान्यामध्ये होते गेले. दत्ताजीराव आणि बाबू त्या मुलाबरोबर गेस्ट रूममध्ये आले. बाबूने गाडीच्या कॅरेजवर त्याच्या बॅगा आणल्या. स्थिर स्थावर झाले, फ्रेश झाले. सायंकाळचे 4 वाजले होते. सगळेजण आता विश्रांती घेऊन ताजेतवाने झाले असतील असे समजून ते दोघेही त्या मुलाबरोबर बाहेर पडले. एकेका वृद्धाच्या खोलीवर तो त्यांना घेऊन गेला. 2 वृद्धांसाठी एक खोली होती. काही खोल्यांमध्ये 2 वृद्ध पुरुष तर काही खोल्यांमध्ये वृद्ध पती पत्नी होते. काही जण 70मध्ये होते, जे स्वतःची कामे स्वतः करू शकत होते, हिंडू फिरू शकत होते, तर काही जण 80हून अधिक वयाचे असल्याने फारशी हालचाल करू शकत नव्हते. सहज विचारलेल्या प्रश्नातून जवळजवळ सर्वच जण शहरातले होते. मात्र वृद्धाश्रमामध्ये येण्याची कारणे निरनिराळी होती. काहींची मुले परदेशी असल्याने आणि त्यांचे आईवडील स्वतःचे काही करण्यास असमर्थ असल्याने त्यांनी त्यांना त्रास होऊ नये म्हणून वृद्धाश्रमामध्ये ठेवले होते. काहींचे आपल्या मुलांशी तर काहींचे सुनेशी पटत नसल्याने घर सोडून इथे आले होते किंवा त्यांना त्यांनी येथे आणून सोडले होते. काही जण स्वतःच निर्णय घेऊन आपला कोणाला त्रास होऊ नये म्हणून वृद्धाश्रमामध्ये आले होते. त्यांच्या त्यांच्या कारणावरून काही आनंदाने येथे आल्याचे तर काहींनी याशिवाय पर्याय नसल्याने येथे आल्याचे अश्रू भरल्या डोळ्यांनी सांगितले. एक गोष्ट मात्र सगळ्यांमध्ये समान होती आणि ती म्हणजे सर्वजण येथे आनंदी होते. अगदी घराची आठवणही होऊ नये असे इथले वातावरण आहे आणि डॉक्टर पती पत्नी आमच्या मुलांपेक्षाही आमची अधिक काळजी घेतात असे त्या सर्वांनी सांगितले. नंतर ते दवाखान्यामध्ये गेले. तेथे वृद्धांखेरीज इतरही पेशंट होते. डॉक्टर पती पत्नी त्यांना तपासण्यामध्ये गुंतलेले होते. त्यातूनही त्यांच्याबरोबरच्या मुलाने ते दोघे आल्याचे सांगितले. डॉक्टरांनी त्याचे स्वागत केले आणि पेशंट तपासण्याचे काम आपल्या पत्नीवर सोपवून ते त्यांना त्यांच्या खोलीमध्ये घेऊन गेले. झालं सगळं पाहून? त्यांनी विचारले. हो. कसा वाटला आमचा वृद्धाश्रम? डॉक्टर, तुम्ही तुमच्या आईवडिलांचे ऋण फेडलेत आणि आता समाजाचे ऋण फेडत आहात एवढेच मी म्हणेन. Thank you. आपण समाजासाठी काही केलं तर समाज आपल्याला भरभरून देतो असा माझा अनुभवच आहे. हा वृद्धाश्रम मी मोफत चालवतो अशातला भाग नाही, पण पैशापेक्षाही आम्ही सेवेला जास्त महत्त्व देतो. म्हणून तर समाजाकडून आम्हाला देणगी मिळते. विशेषतः ज्यांचे आईवडील येथे आहेत त्यांच्याकडून त्यांच्या आईवडिलांसाठी आम्ही ठरवून दिलेल्या खर्चापेक्षाही जास्त पैसे आम्हाला ते पाठवतात. काही जणांचे आईवडील इथं निवर्तल्यानंतर त्यांच्याकडून आम्हाला देणगी येत राहते. शिवाय हा दवाखाना फक्त वृद्धांसाठीच आहे अशातला भाग नाही, तो परिसरातील लोकांसाठी सुद्धा आहे.
तीही प्रॅक्टिस चालते. शेजारच्या शहरातील काही तज्ज्ञ डॉक्टर्स आठवड्यातून एक दिवस इथे येऊन विना मानधन आपली सेवा देतात. यापेक्षा आणखी काय हवंय? तरी पण डॉक्टर, हे काम तसं सोपं नाही. खरं आहे. एकतर इथं येणारे सगळे वृद्ध येताना सोबत काही व्याधी घेऊन आलेले. काही जणांना इथं येऊन 8-10 वर्षे झाली आहेत. वय कोणाला थांबवता येत नाही तसा मृत्यूही कोणाला थांबवता येत नाही. जसं वृद्धापकाळ घालवण्यासाठी ते इथं आलेले असतात हे जेवढं खरं तेवढं ते इथं मरायलाही आलेले असतात हेही खरं. मृत्यू त्यांच्या अवतीभोवती रेंगाळत असतो हे वास्तव आम्हाला स्वीकारावं लागतं. यातील काहींची प्रकृती जेव्हा अगदी खालावते तेव्हा आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कळवतो. काही जण येतात, काही जण येत नाहीत. मुलं परदेशातून लगेच कशी येणार? मग उरकून घ्या असं कळवतात. मग खांदा देण्यापासून ते त्यांच्या त्यांच्या धर्मानुसार तिसऱ्या दिवशी सर्व विधी करण्यापर्यंत सर्व काही करतो. त्यासाठी इथं नदीकाठाला स्मशानभूमी तयार केलेली आहे. लांब जावे लागत नाही, पण ती स्मशानभूमी वाटतच नाही. आलायच तर तीही बघून घ्या. स्मृती उद्यान म्हणतो आम्ही त्याला. आमची मंडळी त्यास शेवटचं स्टेशन म्हणतात. वृद्धांना शेवटी देवाचा आधार वाटतो म्हणून मार्गामध्ये श्री गणेशाचं मंदिरही बांधलेलं आहे. ही सगळी मंडळी कधी कधी तिथे फिरायला जातात. काही जण झाडाभोवती बांधलेल्या पारावर बसतात, काही जण हिरवळीवर विसावतात. शेवटच्या स्टेशनचं त्यांनी एक गाणंही तयार केलेलं आहे. झुक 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 आगीन गाडी, वयांच्या रेषा हवेत काढी, सुंदर जग हे पाहूया, देवाच्या गावाला जाऊया. वा वा, दत्ताजीराव आनंदाने उद्गारले. बाबूने टाळ्या वाजवल्या. नाण्याला जशा दोन बाजू असतात तशा आमच्या कामाला सुद्धा दोन बाजू आहेत. डॉक्टर पुढे बोलू लागले. मी तुम्हाला जशी चांगली बाजू सांगितली तशी त्रास देणारी दुसरी बाजूही आहे. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही वृद्धाश्रमाला दरमहा पैसे पाठवले की आमचं कर्तव्य पार पडलं, बाकी सगळं डॉक्टरांनीच बघायचं. इथपर्यंत ठीक आहे, परंतु आमच्या मातापित्यांना काही झालं तर त्याला डॉक्टर जबाबदार असेही काही म्हणतात. मृत्यूही डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाला असे म्हणण्यापर्यंत त्यांची मजल जाते. मग पोलीस, पोस्टमॉर्टम, खटले, कोर्ट सुरू होतात. त्यात आमचा वेळ तर जातोच, पण मनस्तापसुद्धा होतो. इथं येणारे वृद्ध एकतर काही रोगाने त्रस्त असतात. वयोमानाने त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे साध्या आजाराने सुद्धा त्यांना मृत्यू येऊ शकतो. पण हे समजूनही घेत नाहीत किंवा समजून घेण्याची त्यांची मानसिकताही नसते. पण आता त्याची सवय झाली आहे. कोणत्याही कामात अडचणी ह्या येणारच, त्यावर मात केली तरच आपला ध्येय परत जाता येईल. वृद्धांचंही एक मानसशास्त्र असतं, ते मी जाणीवपूर्वक अभ्यासलं.
वृद्धाश्रम चालवायचा म्हणजे ते अभ्यासणं ही माझी गरज होती. ते अभ्यासताना लक्षात आले की वृद्धापन म्हणजे दुसरं बालपणच आहे. ते खरं आहे. लहान मुलांना शिशू, चालणं, बोलणं, खाणं पिणं यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. वृद्धांचंही तसंच आहे. फरक एवढाच की लहान मुलांचं हे सर्व करताना आपणाला घाण वाटत नाही, आपण ते अगदी आनंदाने करतो. परंतु वृद्धांच्या बाबतीमध्ये अगदी याच्या उलट आहे. घरातील माणसांना वृद्धांच्या या सर्व गोष्टी कराव्या वाटत नाहीत, त्याची त्यांना घाण वाटते. म्हणून मग घरी एखादा केअरटेकर ठेवणे किंवा वृद्धाश्रम गाठणे असे पर्याय शोधले जातात. घर हे वृद्धांचं ICU असतं हे लोकांच्या लक्षात येत नाही. खरं तर या काळात त्यांना औषधापेक्षाही आपल्याजवळ कोणीतरी बसावं, बोलावं असं त्यांना वाटत असतं. ते त्यांचं टॉनिक असतं. तेच त्यांना मिळत नसतं हे खरं त्यांचं दुःख असतं. पण त्यांना हे बोलून दाखवताही येत नाही आणि मग ते मूकपणे या जगाचा निरोप घेतात. डॉक्टरांचे डोळे पाणावले. दत्ताजीराव आणि बाबूची अवस्था तशीच झाली. चला सर, आपल्या कामाला लागूया, डॉक्टर म्हणाले. डॉक्टर आपल्या दवाखान्यामध्ये गेले आणि दत्ताजीराव आणि बाबू त्यांच्या खोलीकडे निघाले. खोलीवर जाताना मध्येच असणाऱ्या स्वयंपाकघरामध्ये बाबूने डोकावून पाहिले आणि त्याच्या डोक्यामध्ये एकदम विचार आला आणि तो दत्ताजीरावांना म्हणाला, सर, आजचा स्वयंपाक आपणच करूया का? अरे, स्वयंपाकघर कोणाचं, आपण कोण, आपल्याला कोण देईल परवानगी? विचारून तरी बघूया. त्यांनी स्वयंपाकघरामध्ये प्रवेश केला. एक पुरुष आणि दोन स्त्रिया तिथे संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते. नमस्ते दादा, नमस्ते ताई. बाबूने सगळ्यांना नमस्कार केला आणि म्हणाला, आम्ही इथं वृद्धाश्रम पाहायला आलोय, शेजारीच गेस्ट हाऊसमध्ये राहिलोय. आता नुसतंच रिकामं बसण्यापेक्षा काही काम करावं म्हणतोय. तुमची काही हरकत नसेल तर आजचा स्वयंपाक आम्ही करू का? हो हो, संकोच बाळगू नका. यानं तर हॉटेलमधले स्वयंपाकाचं काम केलेलं आहे. मीही काही दिवस हातानं स्वयंपाक केलेला आहे, म्हणून त्यातलं सगळं काही जमतं. फक्त काय करायचं ते सांगा. दत्ताजीरावांनी दुजोरा दिला. ते तिघेही एकमेकांकडे बघू लागले. मग त्यांच्यातलाच एक पुरुष माणूस म्हणाला, स्वयंपाक काही फारसा करावा लागत नाही. खाणारे सगळे वृद्ध आहेत. त्यांना एखादी पोळी, मौसूद भात, वरण आणि थोडीशी भाजी एवढंच लागतं. फारसं तिखट तेलकट चालत नाही. डॉक्टर साहेब त्यास मेडिकेटेड फूड म्हणतात. आम्ही सगळेजण तेच खातो. पण पण काय? दत्ताजीरावांनी विचारले. पण हे डॉक्टरांना समजले तर ते आम्हाला काय म्हणतील? ते आमच्यावर सोपवा. तुम्हाला ते काही बोलणार नाही, त्याची आम्ही काळजी घेतो. एव्हाना बाबू स्वयंपाकाला लागलाही होता. मोठ्या पातेल्यामध्ये भात, एका पातेल्यामध्ये मुगाची डाळ आणि एका पातेल्यामध्ये बटाटे शिजवायला टाकले.
गव्हाचं पीठ मळण्याच्या यांत्रिक भांड्यामध्ये टाकलं. गॅसवरच्या शेगड्या मोठ्या असल्याने भात व डाळ शिजायला वेळ लागला नाही. भांड्यामध्ये कणीकही तयार झाली होती. त्याने कणकीचे गोळे तयार केले आणि बसला लाटायला. दत्ताजीराव बसले पोळ्या भाजायला. बाबूची चलाखी पाहून ते चकितच झाले. पोळी भाजून तयार होईपर्यंत याची पोळी लाटून तयार झालेली असायची. तास दीड तासामध्ये त्याने 100 एक पोळ्या लाटल्या आणि उठला. इकडं भात तयार झाला होता. डाळ शिजून तयार झाली होती. भाताचा गॅस बंद करून त्याने वरणाला फोडणी दिली. खमंग वास सर्वत्र पसरला. तोपर्यंत दत्ताजीरावांनी बटाटे चिरले होते. एका कढईमध्ये बाबूने बटाट्याची भाजी केली. बघता बघता स्वयंपाक तयार झाला. डॉक्टरना बोलू नका असं त्या तिघांनीही बजावून ते दोघे आपल्या खोलीवर गेले. रात्रीचे 8 वाजले. नेहमीची रात्रीची जेवणाची वेळ झाली. डॉक्टरांसहित सगळेच जण स्वयंपाकघराशेजारील भोजनगृहामध्ये जेवायला बसले. डॉक्टर, दत्ताजीराव व बाबू शेजारशेजारीच बसले. आज जेवण झकास झालंय बरं का, कोणीतरी आजोबा बोलले. खरंच की, नेहमीपेक्षा अधिक रुचकर वाटतंय, डॉक्टरही म्हणाले. ते तिघेही मूळ स्वयंपाकी जेवण वाढता वाढता हसत होते. का हसताय रे? डॉक्टरनी विचारले. शेवटी न राहून तो स्वयंपाकी गृहस्थ म्हणाला, डॉक्टर साहेब, ते तुमच्या शेजारी बसलेल्या पाहुण्यांनाच विचारा ना. डॉक्टर दत्ताजीरावांकडे बघू लागले. आता दडवून ठेवण्यात काहीच अर्थ नाही असा विचार करून दत्ताजीराव म्हणाले, हो, आम्ही दोघांनी स्वयंपाक केलाय, नाहीतर खोलीत बसून काय करणार होतो? अहो पण सर, आम्ही तर तुमचे पाहुणे आहोत. पाहुण्यांनी पाहुणचार घ्यायचा असतो. तुमचं काम पाहिलं आणि तोच पाहुणचार आम्हाला भरून पावला. तुमच्या या सेवाकार्यामध्ये आमची ही छोटीशी संधी आम्ही घेतली, बाकी काही नाही. डॉक्टर यावर ठीक आहे म्हणाले आणि जेवण संपता संपता त्यांना म्हणाले, सर, दररोज रात्री 9:30 वाजता अर्धा तास इथे हॉलमध्ये भजनाचा कार्यक्रम असतो. यावं वाटलं तर जरूर या. नक्की डॉक्टर, आम्ही येऊ. 9:30 वाजता हळूहळू मंडळी हॉलमध्ये जमा झाली. हॉलच्या एका कोपऱ्यातील कपाटामध्ये ठेवलेला तबला, पेटी, टाळ बाहेर काढले गेले. तबला पेटीवाले तबला पेटी घेऊन स्टेजवर आले. ते वृद्धाश्रमातीलच होते. त्यांना ती कला अवगत होती. वृद्धाश्रमातील 3-4 भजन गायक स्टेजवर गेले. डॉक्टर दाम्पत्य व दवाखान्यातील ऑफिसमधला सगळा स्टाफ, आचारी, दत्ताजीराव व बाबू सर्वजण हॉलमध्ये येऊन बसले. गायकांनी गणेशवंदना करून भजन गायनाला सुरुवात केली. पेटीवाल्याने सूर पकडला, तबलेवाल्याने ठेका धरला आणि हॉलमधील सर्वांनी त्यांना टाळ्यांची साथ दिली. वातावरण लगेचच भक्तिमय झाले. हरिनामाचा गजर होत होता. मंडळी तल्लीन झाली होती. 3 अभंग झाल्यानंतर डॉक्टरनी दत्ताजीरावांना अभंग गाण्याची विनंती केली. त्यांनीही आढेवेढे न घेता संत तुकाराम महाराजांचा विठ्ठल गीती गावा विठ्ठल चित्ती घ्यावा विठ्ठल उभा पहावा विटेवरी हा अभंग गायला आणि तो सर्वांना आवडला. सर्वांनी त्यांची वाहवा केली. भैरवीनंतर आरती झाली आणि भजनाचा कार्यक्रम संपला. सर्वजण आपल्या खोलीवर गेले. दत्ताजीराव भल्या पहाटे उठले, बाबूस उठवले. दोघांनी खराटे घेतले आणि सर्व बाग, मंदिर आणि सभोवतालचा सर्व परिसर स्वच्छ केला. नेहमीचा व्यायाम व योगासने केली. नदीवर जाऊन अंघोळही केली. कपडे धुतले आणि खोलीवर आले. गाथेचे वाचन झाले. मग आपापल्या बॅगा भरल्या आणि ऑफिसमध्ये गेले. राहत्या जेवणाचे बिल भरले आणि 1000 रुपयेचा चेक देणगी म्हणून दिला. जाताना त्यांना डॉक्टरांची भेट घ्यायची होती. तसे त्यांनी तेथील कर्मचाऱ्याला सांगितले आणि त्याने डॉक्टरांना फोन लावला व नंतर दत्ताजीरावांना तो म्हणाला, तुम्हाला सरांनी घरी घेऊन यायला सांगितलंय. तो त्यांना घरी घेऊन गेला. तुम्ही निघाला सर? डॉक्टरांनी विचारलं. हो डॉक्टर. थांबला असता आणखी 1-2 दिवस तर बरं झालं असतं. डॉक्टर, आपलं काम समजून घ्यावं एवढाच उद्देश होता, तो सफल झाला. आता जातो, पण माझं तुमच्याकडे काम आहे. माझ्याकडे? माझ्या कक्षेतलं असलं तर जरूर सांगा, मला आनंदच आहे. सर, आपण ज्या उद्देशाने बाहेर पडला आहात त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि तुमच्या कामाला शुभेच्छाही देतो. धन्यवाद डॉक्टर. कालपासून मी तुमचा दिनक्रम पाहतोय, त्यावरून माझ्या हे लक्षात येतंय की तुमच्याजवळ जे आहे ते तुम्ही समाजाला देत निघाला आहात. तुमची संपूर्ण सेवा शिक्षक म्हणून झाली आहे आणि माझ्या तुमच्याकडून काही अपेक्षा आहेत. सांगा ना डॉक्टर. मी तुम्हाला म्हणालो होतो की वृद्धापन म्हणजे दुसरं बालपण. हो, ते दुसरं बालपण सांभाळण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही पाहिलं बालपण सांभाळावं असं मला वाटतंय. सॉरी, तुम्ही पहिलं बालपण सांभाळावं असं मला वाटतंय, त्याची खूप गरज आहे. मी नाही समजलो डॉक्टर. शाळेतील मुलांसाठी तुम्ही शैक्षणिक व सांस्कृतिक केंद्र काढावं. याच वयामध्ये त्यांच्यावर चांगले संस्कार झाल्यास पुढे चांगल्या समाजनिर्मितीसाठी त्यांचा हातभार लागेल. वृद्धाश्रमातील मंडळींकडून हे घडणे शक्य नाही, कारण त्यांना वयाच्या व शरीराच्या मर्यादा आहेत. पण ते तुमच्याकडून होईल असा मला आत्मविश्वास वाटतो. शाळेतील मुलांच्यासाठी आपण असं एखादं केंद्र काढलं आणि तुम्ही ते चालवलं तर मला वाटतं एक चांगलं कार्य होईल. असं काही माझ्या डोक्यात नव्हतं आणि तसा काही विचार करूनही घेऊन मी बाहेर पडलेलो नाही. पण आता हा विचार डोक्यामध्ये घ्या. एखादं केंद्र काढणं हे तुमच्या आवाक्याबाहेरचं आहे याची मला जाणीव आहे, पण मी मदत करू शकतो. जेव्हा कधी तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मला माझ्या पत्त्यावर व फोन नंबरवर संपर्क करा, असं म्हणून दत्ताजीरावांना त्याने आपलं कार्ड दिलं. ठीक आहे डॉक्टर, मी विचार करतो. नाश्ता चहा झाला आणि दत्ताजीरावांनी डॉक्टरांचा निरोप घेतला.